बातमी आहे शिरूर येथून. शिरूर तालुक्यातील रामलिंग म्हणजेच शिरूर ग्रामीणच्या चौदाव्या उपसरपंच पदाची माळ सौ जयश्री अरुण महाजन यांच्या गळ्यात पडली. या आधीचे उपसरपंच हिरामन जाधव यांनी राजीनामा दिल्यामुळे रिक्त झालेल्या पदावर सौ महाजन यांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांची बिनविरोध निवड झाल्याची घोषणा निवडणूक निर्णय अधिकारी व ग्रामविकास अधिकारी पी सी केदारी व सरपंच स्वाती घावटे यांनी केली. यावेळी झालेल्या अभिनंदन सोहळ्यासाठी जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र जगदाळे पाटील, जिल्हा परिषद सदस्या सविता बगाटे, पंचायत समिती सदस्य विक्रम पाचुंदकर, माजी पंचायत समिती सदस्य दादा पाटील घावटे, माजी आदर्श सरपंच अरुण घावटे, मराठा सेवा संघाचे नामदेव घावटे, माजी सरपंच विठ्ठल घावटे, नितीन बोराडे, तुषार दसगुडे, ग्राहक पंचायत समितीचे दिनकर साबळे, अन्नापूरचे सरपंच किरण झंझाड, माजी उपसरपंच अनिल लोंढे, यशवंत कर्डिले, अमोल वरपे, तसेच लगड सर, सोनवणे सर, माजी सरपंच संतोष लंगे, सोन्याबापू दसगुडे, ठेकेदार राहुल महाजन आदी मान्यवरांनी मनोगत व्यक्त करत शुभेच्छा दिल्या. यावेळी महाजनमळा तसेच शिरूर व पंचक्रोशीतील आजी माजी पदाधिकारी व शेकडो मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन किरण घावटे यांनी केले तर आभार अनिल महाजन सर यांनी मानले. या बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूयात.
हे चौदावे उपसरपंच आहेत आणि आता हे चौदावे आमदार सुद्धा आता चौदावे आहेत, आमदार सुद्धा चौदावे आहेत. आपली विधानसभा एकोणीसशे बावन्न साली अस्तित्वात आली. एकोणीसशे बावन्न ते सत्तावन्न विदा घाटे आमदार होते. एकोणीसशे सत्तावन्न ते आज म्हणजे चौदा सरपंच तुमच्या हाताखाली आहेत. तुमच्या कार्यकर्तृत्वाला तोड नाही. तुषार भाऊंनी सांगितलं की जुन्या जाणत्या माणसांनी मार्केट कमिटीमध्ये मिटिंग घेतली आणि सगळ्यांनी गुन्ह्या गोविंदाने सगळ्यांनी ऐकलं आणि खऱ्या अर्थानं शांततामय आता अमोलजी वातावरण तयार झाले. म्हणून राजेभाऊ म्हणून खऱ्या अर्थाने सांगितलं, ऐकलं. तुषार भाऊ तुम्ही सांगितलं बिनविरोध निवडणूक करा, आम्ही सांगणार, असं ऐकायचं नाही ते तुम्ही ठरवा, पण सांगितल्यानंतर ऐकलं का फायदा होतो हे जुन्या जाणत्यांनी आणि पूर्वजांनी खऱ्या अर्थानं हे जे काय आपल्याला घालून दिलेला विचार पायंडा आहे तो आपण जर पाळला नाहीतर तुम्हाला सांगतो परिस्थिती खूप अवघड आहे. म्हणून खऱ्या अर्थानं ताई जुनी जाणती माणसं त्यांचे मान सन्मान ठेवा, त्यांचा आदर ठेवा. असे त्या पद्धतीने जर आपण झालं तर राजू पाटील पहा मानाने मानाचं स्थान आहे, आमदाराच्या पद्धतीने आज त्यांचा मान सन्मान आहे. आणि खऱ्या अर्थानं मध्ये किती परिपक्वता असावी. अन्नापूरमध्ये एक मोठा आढळराव पाटील आले होते, आढळराव पाटील सगळे विरोधक एकत्र केलेत आणि एवढं नम्र ज्याच्या बघा मी नेहमी सांगत असतो, ज्याच्या अंगात ताकद नाही ना तो शांतच असतो, पण ज्याच्या अंग तरी सुद्धा मंडळी. आणि जयश्रीताई तुम्हाला आता चौदा लोक तुमच्या हाताखाली सरपंच आणि सरपंच सुद्धा आता कशा पद्धतीने काम, स्वाती जरा मजबूत काम करा. आणि जर आता कुणी जरी आता नंतर पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत.
आशीर्वादाने आज राजूभाऊ आम्हा महिलांना संधी मिळाली, नाही तर तुम्ही आम्हाला संधी दिलीच नसती.
तुम्ही आम्हाला सांगितलं असतं, ताई चला घरचं काम बघा, परंतु पवार साहेबांनी आमच्या महिलातला एक गुण ओळखला की ही महिला जर संसार सांभाळू शकते तर ही गाव का सांभाळू शकणार नाही. म्हणून पन्नास टक्के आरक्षणामध्ये आज स्थानिक स्वराज्य संस्थात आम्ही महिला या ठिकाणी काम करू शकतो. परंतु आज एखाद्या करायचं त्यावेळेस यांच्यासारखे भाऊ आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतात, त्यामुळं आणि घरची साथ पाठीशी असते, म्हणून आम्ही महिला समाजात या ठिकाणी काम करू शकतो. खऱ्या अर्थाने आज या ठिकाणी उपसरपंच झाल्या. माझा सुद्धा या ग्रामपंचायत येण्याचा योग आमच्या नामदेव भाऊंमुळे आला. सरपंच म्हणून त्यांना पुरस्कार या ठिकाणी देण्यात आला. एक चांगलं काम केल्याचं कार्य या ठिकाणी.
आपण सर्वांनी या ठिकाणी केलेला आहे. दोन ग्रुप वेगळ्या बाजूला असल्यानंतर किती संघर्ष करावा लागतो आणि संघर्ष करत असताना कुणाच्या खिशाला किती झळ बसते हे सर्वांनी बारीकपणे अभ्यास केला. जुने जाणते युवकांना बरोबर घेऊन एकत्र बसले आणि नंतर मग ठरवलं, अरे उगाचच आपण आपल्यामध्ये संघर्ष का करतोय, कारण ज्यावेळेस मतदान संपतं पाच नंतर आपण एकत्र चहा पितो, मग हे कशासाठी करतो हे ज्यावेळेस आपल्याला समजलं त्या गोष्टीला भाऊ जवळजवळ आता दोन अडीच वर्ष पेक्षा जास्त निधी या शिरूर ग्रामीणला या ठिकाणी आलेला आहे. प्रत्येक गावामध्ये चांगल्या पद्धतीचं निधी देण्याचं आपल्याला या ठिकाणी योगायोग आला. हे सर्व तरुण आणि ज्येष्ठ आपल्या बरोबर त्या ठिकाणी उभे आहेत. तसं त्या ठिकाणी उभं करू शकतो. मी सर्वांच्या वतीनं माझ्या जिल्हा परिषद गट.
चौदावा उपसरपंच ग्रामपंचायत शिरूर ग्रामीणमध्ये होत असताना आणि दोन प्रभारी सरपंच आणि तीन लोकनियुक्त सरपंच असा कार्यकाळ या ठिकाणी प्रत्येक वार्डामध्ये एक चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी प्रत्येक ग्रामपंचायत सदस्य सक्षम आणि अतिशय वेळ देणारे सर्व सदस्य आपण गेल्या पाच वर्षात बॉडी पंधराची पंधराची बॉडी आहे, त्यामुळं आता एक चंद्र चंद्रकांत अण्णा यांचं उपसरपंच पद बाकी आहे, बाकी सर्वांचं उपसरपंच पद आज या ठिकाणी राहुलदादा झालेलं आहे. काम करत असताना.
क्रम केला. तसंच नामदेव भाऊ तात्या आपल्याला तालुक्याला ग्रामपंचायत बिनविरोध केल्याचा आदर्श घालून द्यायचा आहे आणि आपल्या सर्व मार्गदर्शकांच्या नेतृत्वाखाली आम्ही आपल्याला पूर्णपणे साथ देऊ. आपण ही ग्रामपंचायत निश्चित बिनविरोध करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करू तालुक्याला आदर्श देण्यासाठी. त्यामुळे तुम्हा सर्वांना विनंती, इथून मागे जसं तुम्ही केलं तसं इथून पुढेही तुम्हाला जितका प्रयत्न करता येईल त्या परीने करा, आम्ही सर्व तुम्हाला निश्चित साथ देऊ. आणि आज या ठिकाणी आमचे सहकारी मित्र अरुणराव महाजन यांच्या पत्नी आणि आमचे दुसरे सहकारी राहुलदादा महाजन यांच्या वहिनी.
प्रथमतः आपणा सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो.
तसा महाजन परिवार छोटा, एक पंचवीस तीस घरं, आमचं मतदान म्हटलं तर एकशे चाळीस ते पन्नास. आजपर्यंत आम्हाला काय उपसरपंच पदाची संधी मिळाली नव्हती, परंतु शिरूर ग्रामीणमध्ये जे प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेलं आहे, आज खऱ्या अर्थाने मी असं मानतो की हे जे काय उपसरपंच पद आमच्या परिवाराला, आमच्या सुनबाईला मिळाले, ही एक रामलिंगाची पुण्याई आहे. पहा, जे रामराज्य या ग्रामपंचायतमधील सर्व सदस्यांनी इथं सुरू केलेलं आहे आणि त्या पुण्याईमुळं आम्हाला हे उपसरपंच पद मिळालेलं आहे. आणि या ज्यांची आम्हाला यांनी मोठं मन करून राजीनामा, मी त्यांचं मनापासून आभार मानतो.